बघा मित्रांनो, एवढं.
नमस्कार मित्रांनो, तर आज बनवणार आहे मी खेकडा रस्सा. तर सुरुवात करूया आपण, चला तर मग.
नमस्कार मित्रांनो, गावाकडून खेकडे आणलेत बघा आणि आपल्या व्हिडिओवरची पहिलीच खेकड्यांची व्हिडिओ आहे. बघा इकडं अनिता खेकडं उपानते, इकडे डेंगा साईडला काढलंय. आमच्याकडे नांगा पण बोलतात, डेंगा पण बोलतात. आणि ह्या आहेत त्या ह्या कुड्या आहेत छोट्या छोट्या. चला तर मग पुढं आता अनिताची प्रोसेस बघू काय आहे ती. सांगा मॅडम.
हो मॅडम.
एक कटाकट मोडती. चला आता मित्रांनो, ही सगळे आपण खेकडे मोडून झाली की मग तुम्हाला पुढच्या प्रोसेसला दाखवतो. बघा मित्रांनो, एवढे आपले खेकडे भेटलेत आणि हे शेवटचे. आता हे सगळं मस्त व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
आता स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेत खेकडं. हे नांगे आणि खेकडं स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे छोट्या छोट्या कुड्या आहेत त्या, त्यांचे हे असं काढून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे.
पुढची जी नांगी असते ती मित्रांनो काढून टाकायची असते आणि जे पाठीमागे जे पाय असतात ते आपण असं मिक्सरमध्ये मग त्याचा रस काढायचा असतो, एकदम मिक्सरमध्ये बारीक करून.
हे आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. हे छान बारीक झाले. आता त्याला गाळणीने गाळून घेणार आहे, त्याचं पाणी वेगळं करून आणि बाकीचं टाकून देणार आहे. मग ते गाळणीने गाळून घेतले. आता हे रश्श्यामध्ये पाणी टाकणार आहे, रस्सा फोडणीला घातला की. इथे रश्श्यासाठी कांदा, खोबरं आणि टोमॅटो, लसूण, अद्रक भाजून घेतले, त्याचं वाटण बनवणार आहे मी आता. इथं वाटण बारीक करून घेतलंय. आता खेकडं साफ करून घेणार आहे. ग्रेव्हीसाठी तेल घालून घेते, ग्रेव्ही भाजून घेणार आहे. आता कढीपत्ता घालून घेणार आहे आणि ग्रेव्ही घालून घेणार आहे. ग्रेव्ही वाटण मस्त भाजून घेणार आहे आता आणि वाटण भाजता भाजता खेकडं साफ करून घेणार आहे. इथं मीठ आणि हळद मी तर खेकड्यांच्या पेंद्यासाठी घालून घेणार आहे ताटामध्ये. असे सगळे खेकड्यांचं हे साफ करून घेणार आहे.
मित्रांनो जी घाण आहे ती आपण अशी बाजूला बाहेर काढून टाकतो आणि हे जे फक्त जे आपल्याला उपयोगी पडणार आहे, आता याला आमच्याकडे पेंदा म्हणतात, तो पेंदा फक्त या मिठामध्ये आणि हळदीमध्ये ठेवून देणार आहे आणि त्याच्यानंतर मग ते डायरेक्ट फोडणीला टाकायचं. ह्याच्यावरची जी अशी ही जी खपटी आहे ही पूर्णपणे फेकून देणार आहे. जर याच्यापेक्षा जर मोठ्या मोठ्या खेकड्या असत्या तर याच्यामध्ये पण ते खेकडे भरले जातात, परंतु आपल्याकडे छोटे छोटे खेकडे असल्यामुळे ते आपण भरणार नाही. हो, ही अशी जी घाण असते ती घाण फेकून द्यायची.
चला मित्रांनो, आता सगळे खेकडे झाली तर का दाखवतो तुम्हाला.
इथे मी स्वच्छ साफ करून घेतले पेंदे आणि नांगे आहेत हे. आणि इथं मसाला पण काढून घेतलाय. हळद, धनिया पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि हा गोडा मसाला आहे आणि हा थोडासा चिकन मसाला पण घेतलाय. मध्ये घालून घेणार आहे.
हे सांग.
वाटण मस्त परतून झालंय. आता त्याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. मीठ कमीच टाकणार आहे कारण मी पेंद्यामध्ये पण मीठ टाकले. छान असं भाजून झालंय. आता त्याच्यामध्ये हे पेंदे घालून घेणार आहे. टाकू. छान मिक्स करून घेते. आता ह्याच्यावरती झाकण घालून घेते. 5 मिनिटं त्याला झाकण घालून शिजू देणार आहे. नंतर पाणी घालणार आहे. झाकण. तर आता पाणी घालून घेणार आहे मी. मगाचं कोड्यांचं पाणी आहे ते ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं पाणी घालून घेणार आहे मी. सुरी नाही आणली.